सहाशे पन्नास प्लस आजारावरती चालणार सिंगल प्रोडक्ट आपल्याकडे मित्रांनो.
रियांश ने दी एक नई पहचान है.
आज कॅन्सरचे हजारो पेशंट आम्ही क्लिअर केलेले. बाय प्रूफ तुम्हाला सांगतो, कोणी या भेटा, ज्यांना डॉक्टरांनी नो गॅरंटी दिली होती त्या लोकांना आज नवीन जीवदान रियांशने दिलेले.
रियांश है तो कदमों में आसमान है.
ये दवा नहीं लेकिन दवा उससे भी भारी है. ये रियांश का ऐसा अमृत जूस है दोस्तों, जिसने लाखों जिंदगियां संवारी है.
रियांश है तो कदमों में आसमान है.
या ताकदीचं पूर्ण श्रेय तुम्हाला जात आहे, कारण तुमच्यामुळंच रियांश आज इथपर्यंत आलेले. आणि असंच सोबत राहा मित्रांनो. रियांश ही आपल्या पिढी दर पिढी, पिढी दर पिढी, पिढी दर पिढी, पिढी दर पिढी अशी.